नमस्कार मित्रांनो, मी अजित पालव पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. तर आज आपण पोस्ट ऑफिसच्या अशा दोन योजनांबद्दल जाणून घेणार आहोत, ज्या योजना पुढील तुमच्या आयुष्यामध्ये अतिशय महत्त्वाच्या ठरू शकतात. तर येथे आपण टायटल पाहू शकता, फक्त एकदाच पैसे गुंतवून मिळवा तब्बल पाच लाख पंचावन्न हजार. त्यातील पहिली योजना आहे राष्ट्रीय बचत मुदत ठेव योजना आणि त्याचबरोबरीनं दुसरी योजना आहे राष्ट्रीय बचत मासिक उत्पन्न योजना. आता या दोन्ही बचत योजना काय आहेत, त्यांचे बेनिफिट्स काय आहेत, वार्षिक योजना आणि मासिक योजना यामधला फरक काय असणार आहे, या योजनेअंतर्गत तुम्हाला व्याजदर काय मिळणार आहे, तुम्ही किती रक्कम गुंतवल्यानंतर व्याजासह तुम्हाला किती परतावा मिळणार आहे, याबद्दलची संपूर्ण आणि सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. त्याचबरोबरीनं सरकारद्वारे चालविल्या जाणाऱ्या अशा विविध योजनांबद्दल जाणून घेण्याकरता आता चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ऑल बटनवर क्लिक करून पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर येथे पाहू शकता, एकशे एकोणसत्तर वर्षाचा इतिहास असलेली भारतीय टपाल सेवा फक्त पत्र पाठविण्यासाठी मर्यादित नाही, तर पोस्ट ऑफिसतर्फे अनेक बचत योजना देखील राबविल्या जातात. पोस्टातल्या बहुतांश बचत योजना बँकेद्वारे दिल्या जाणाऱ्या व्याजापेक्षा जास्त व्याज देतात. पोस्ट ऑफिसच्या बचत योजना तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतात, विशेषतः जर तुम्ही महिला किंवा ज्येष्ठ नागरिक असाल तर. चला तर मग भारतीय टपाल खात्याच्या प्रमुख बचत योजनांवर एक नजर टाकूया. आता येथे पाहू शकता, मगाशी सांगितल्याप्रमाणे पहिली आहे राष्ट्रीय बचत मुदत ठेव योजना. आता ही राष्ट्रीय बचत मुदत ठेव योजना ही बँकामधील मुदत ठेव योजनेसारखीच आहे. ही योजना बँकेमध्ये फिक्स डिपॉझिट आणि पोस्ट ऑफिसमध्ये टाइम डिपॉझिट म्हणून ओळखली जाते. आता तुम्ही या योजनेत किमान एक वर्ष ते पाच वर्षाच्या कालावधीसाठी पैसे गुंतवू शकता. आता येथे किमान एक वर्षासाठी सहा पॉईंट नऊ टक्के व्याजदर आहे आणि पाच वर्षाच्या कमाल मुदत ठेवीसाठी सात पॉईंट पाच टक्के व्याजदर मिळतं. तर साहजिकच हे बँकेच्या ठेवीपेक्षा जास्त व्याजदर तुम्हाला येथे मिळतात. आता येथे पहा, व्याजदर मोजणी दर तीन महिन्यांनी होते आणि वर्षाच्या शेवटी पोस्टाच्या बचत खात्यात ते जमा केले जाते. जर तुम्ही राष्ट्रीय बचत मुदत ठेव योजनेत पाच वर्षासाठी गुंतवणूक केली तर तुम्हाला आयकर कायद्याच्या कलम ऐंशी सी अंतर्गत एक पॉईंट पाच लाख म्हणजे दीड लाख रुपयापर्यंतची कर सवलत देखील मिळू शकते, जी तुम्हाला कुठलीही बँक देत नाही. आता या योजनेमध्ये तुम्ही किती रुपये गुंतवलेत तर व्याजासह तुम्हाला किती रुपये मिळतील ते देखील आपण पुढे पाहूयात. आता येथे पाहू शकता, तुम्ही या योजनेत एक लाख रुपये गुंतवले तर पाच वर्षानंतर तुम्हाला तुमच्या हातात एक लाख सदतीस हजार पाचशे रुपये मिळतील. म्हणजेच पाच वर्षानंतर सदतीस हजार पाचशे रुपये तुम्हाला व्याजदर दिला जाईल. आता ज्या लोकांना त्यांचे पैसे मुदत ठेवीमध्ये गुंतवायचे आहे त्यांच्याकरिता राष्ट्रीय बचत मुदत ठेव योजना अतिशय उपयुक्त आहे, कारण बँका या योजनेच्या तुलनेमध्ये कमी व्याज देतात. आता दुसरी योजना आहे राष्ट्रीय बचत मासिक उत्पन्न योजना. राष्ट्रीय बचत मासिक उत्पन्न खाते ही बचत योजना मासिक व्याज देते, म्हणजे तुम्हाला दरमहा व्याज मिळतं. आता एखाद्या व्यक्तीला या योजनेत जास्तीत जास्त नऊ लाखाची गुंतवणूक करता येते, ज्यावर तुम्हाला पोस्ट सात पॉईंट चार टक्के व्याज देतात. परंतु जर तुमचं संयुक्त खाते असल्यास तुम्ही पंधरा लाखापर्यंत गुंतवणूक करू शकता. संयुक्त खाते म्हणजेच जॉईंट अकाउंट, म्हणजेच तुमच्यासोबत तुमच्या पत्नीचं, आई किंवा वडिलांचं किंवा मुलांचं एकत्रित असं अकाउंट असल्यास तुम्ही जास्तीत जास्त पंधरा लाखपर्यंत गुंतवू शकता. आता या योजनेचा कालावधी पाहू शकता, पाच वर्षाचा आहे. जर तुम्हाला या योजनेतून लवकर बाहेर पडायचे असेल तर तुम्हाला पहिल्या वर्षामध्ये पैसे काढता येत नाहीत. तुम्ही एक वर्षानंतर किंवा तीन वर्षापूर्वी खाते बंद केल्यास तुम्हाला गुंतवणुकीतील दोन टक्के कपात केली जाईल. म्हणजेच तुमची जी मूळ ठेव असेल, समजा तुम्ही एक लाख रुपये गुंतवलेले असतील तर दोन टक्क्याप्रमाणे दोन हजार रुपये कमी करून तुम्हाला अठ्ठ्याण्णव हजार रुपये दिले जातील. आता जर तुम्ही तीन वर्षांनी बाहेर पडण्याचा विचार करत असाल तर एक टक्के कपात केली जाईल. शेवटी या योजनेत तुम्हाला मिळालेल्या व्याजाच्या तुलनेत गुंतवणुकीतून वजा केलेली रक्कम कमी असेल. आता जर तुम्ही या योजनेत एक लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला पाच वर्षात एकूण सदतीस हजार रुपये व्याज मिळेल. म्हणजेच या योजनेची जास्तीत जास्त गुंतवणूक पंधरा लाख रुपये असल्यास, आता एक गोष्ट लक्षात घ्या, पंधरा लाख म्हणजे तुम्हाला तुमचं जॉईंट अकाउंट असणं आवश्यक आहे. जर तुमचं सिंगल अकाउंट असेल तर तुम्ही नऊ लाखापर्यंतच गुंतवणूक करू शकता. जर तुमचं जॉईंट अकाउंट असेल आणि पंधरा लाख रुपये असल्यास तुम्हाला व्याज म्हणून शेवटी पाच लाख पंचावन्न हजार रुपये मिळतील. ही योजना करमुक्त नाही. म्हणजेच या पंधरा लाखाच्या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला कलम एटी सी लागू होत नाही. ही गोष्ट तुम्हाला प्रामुख्याने लक्षात ठेवायची आहे. तर या दोन्ही योजनेमध्ये तुम्हाला काही प्रश्न असल्यास मला तुम्ही कमेंट करू शकता किंवा तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन या संदर्भात तुम्ही चौकशी करू शकता. तर मित्रांनो, या आठवड्यात आपण पोस्टाच्या अजून काही योजनेबद्दल जाणून घेणार आहोत. तुम्हालाही अजून काही योजना जाणून घ्यायच्या असतील तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन दाबा आणि व्हिडिओला एक लाईक मात्र अवश्य करा. चला तर मग येथेच थांबूया. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोवर तुमची रजा घेतो. काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. Take care and bye.